मोठी ब्रेकिंग बातमी. गुळवंचीत विजेचा शॉक लागून चोवीस म्हशींचा मृत्यू. ओढ्याच्या पाण्यात पडली विजेची तार अन् म्हशींचा दुर्दैवी अंत. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर वडाळा गुळवंची येथील विजेचे करंट पाण्यात उतरल्याने पाण्यातील चोवीस म्हशींचा जागीच मृत्यू झालेला आहे. संबंधित पशुपालकाला तातडीने आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. घटनास्थळी विजे वीज वितरण अधिकाऱ्यांनी धाव घेतली आहे. गुळवंची येथील पशुपालन हरिदास भा भानावळे व विष्णू भा भांजावळे यांची मालकीची चोवीस म्हशी होत्या. गुरुवार दिनांक चार नेहमीप्रमाणे म्हशी चारण्यासाठी भजनावळे हे गावाबाहेर जात होते. गावाजवळील ओढ्यात विजेची तार तुटून अगोदरच पडली होती. त्यामुळे ओढ्यात साठलेल्या पाण्यात करंट उतरला होता. याचा अंदाज पशुपालन भजनावळे यांना आला नाही. त्यांनी काही समजायच्या आत पाण्यात उतरलेल्या म्हशींना गतप्राण झाल्या होत्या. भजनावळे यांच्या काही बाब लक्षात येताच त्यांनी उर्वरित म्हशींना त्या पाण्यापासून जाण्यास रोखले. त्यामुळे त्यांना गतप्राण झाला होता. पण त्यातच भजनावळे यांच्या बाब.